उन्हाळ्याची सुरुवात झाली की आपली लगबग सुरू होते ती वाळवणाचे पदार्थ तयार करण्यासाठी. पण असे वाळवणाचे पदार्थ तयार करताना आपल्याला कष्ट का तरी काही थोडे लागतात का? आणि त्यामध्ये कधी चीकच बिघडला, कधी पाणीच जास्त झालं किंवा कधी चकल्याच तुटल्या, चकल्याच काळ्या पडल्या, अशा अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागतं. पण आजची ही रेसिपी तुम्ही जर फॉलो केली तर अगदी पांढऱ्या शुभ्र आणि चौपट फुलणाऱ्या या चकल्या अगदी मी सोप्या पद्धतीने केलेल्या आहेत. ना चीक घाटायची झंझट, ना तर तुम्हाला तासन तास या चिकाला बघत बसण्याची झंझट. अगदी इन्स्टंट या चकल्या मी तयार केलेल्या आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते ही न तळलेली आणि तळलेल्या चकलीमध्ये किती फरक आहे. तर अगदी चौपट ते पाचपट या चकल्या फुगतात आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर तर या ठिकाणी मी एक कप मेजरिंग कपने तांदूळ घेतलेले आहेत आणि ज जर तुम्ही मेजरिंग कप किंवा वाटी जी पण स्टार्टिंगला वापरताय तीच एंडपर्यंत तुम्हाला वापरायची आहे. तर या ठिकाणी मी तांदूळ जे आहे तीन दिवस भिजत ठेवणार आहे. तर याला आपण साईडला झाकून ठेवायचं आहे आणि तीन दिवस याचं पाणी बदलत राहायचं आहे. तर आता तीन दिवस पूर्ण झालेले आहेत, तांदूळ अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. आता तिसऱ्या दिवशी याचं जे पाणी आहे पूर्ण काढून घ्यायचं आणि साधारणपणे दोन ते तीन स्वच्छ पाण्याने या तांदळाला आपण धुवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तांदूळ किती व्यवस्थित भिजला गेलेला आहे. तर तीन पाण्याने साधारणपणे स्वच्छ धुवून झाल्यानंतर याचा जो घाण वास येतो तो चकलीला येत नाही. तर एकदम स्वच्छ पाण्याने तीन वेळा मी या तांदळाला धुवून घेतलेला आहे आणि धुवून झाल्यानंतर आपल्याला हे तांदूळ मोजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी एक छोट्या साईजचं पातेलं घेतलेलं आहे आणि हेच पा याच पातेल्याने आपल्याला पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर आता साधारणपणे या पातेल्याने हे पा तांदूळ जे आहेत ते भिजून दीड क दीड पातेले हे तांदूळ झाले होते. तर याला आपण डायरेक्टली मिक्सरमध्ये बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर साधारणपणे हे दीड पातेले आपण या ठिकाणी मोजून तांदूळ घेतलेले आहेत आणि याच पातेल्याने आपण पाणीसुद्धा मोजून घेणार आहोत. तर दीड पातेलं या ठिकाणी आपल्याला तांदूळ होते, तर साधारणपणे दोन पातेले आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जेवढं पण तांदूळ होईल त्याच्यापेक्षा थोडंसं पाणी वाढीव घ्यायचं आहे, कारण चीक जर थोडासा घट्ट झाला तर आपल्याला हे पाणी लागणार आहे. आता याच्यानंतर मिक्सरमध्ये आपण याचा चीक जो आहे बारीक करून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला मी बोटावर दाखवते, हे पहा.
याचं एक तार बनतीये इतका हा चीक घट्ट झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण अर्ध पातेलं पाणी जे आहे या चिकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून चीक जो आहे पातळ होईल. आणि दीड पातेलं पाते पाणी जे आहे ते कुकरमध्ये आपण घेणार आहोत, जेणेकरून हे पाणी आता व्यवस्थित आपण उकळून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ आणि त्याचबरोबर थोडासा या ठिकाणी मी सोडासुद्धा वापरलेला आहे. सोडा अगदी ऑप्शनल आहे, तुम-, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही याला स्किपसुद्धा करू शकता. तर आता या पाण्याला तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बुडातून थोडी थोडीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर आता या स्टेपला जो आपण चीक पातळ करून ठेवलेला आहे त्याला याच्यामध्ये बारीक धार धरून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण गव्हाच्या कुरडया वगैरे करतो त्यावेळेस ज्या पद्धतीने आपण चीक तयार करतो त्याच पद्धतीचं या ठिकाणी आपण चीक तयार करून घेतोय. तर चीक पूर्ण मिक्स आपण करून घेतलेला आहे. याला थोडंसं जेणेकरून गुठळ्या वगैरे होऊ नयेत त्यासाठी दोन मिनिटासाठी थोडंसं मिक्स करायचं आहे, चमच्याने या पद्धतीने हलवत राहायचं आहे. आणि थो दोन मिनिटानंतर आपण कुकर जे आहे तो बंद करून तीन शिट्ट्यावर हा चीक व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. तर चीक शिजण्यासाठी तीनच शिट्ट्या लागतात, तीन शिट्ट्यामध्ये हा चीक अगदी व्यवस्थित शिजला जाईल. तर या ठिकाणी कुकरला आपण टोपण लावून घ्यायचं आहे आणि टोपण लावून चांगलं तीन शिट्ट्या व्यवस्थित होऊ द्यायच्या आहेत. आणि तीन शिट्ट्या झाल्यानंतर या ठिकाणी मी तुम्हाला चीक दाखवते. तर साधारणपणे दहा ते पंधरा मिनिट लागले या तीन शिट्ट्या होण्यासाठी. आणि या ठिकाणी शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड होऊ दिलेला आहे आणि थंड झाल्यानंतर जी थोडीशी हवा राहिलेली असती ती आपण चमच्याने वगैरे काढून घ्यायची आहे. आणि कुकर काढल्यानंतर हे पहा, चीक अगदी व्यवस्थित शिजलेला आहे आणि खाली चिटकलेला वगैरे नाहीये. तर अगदी घट्ट असा चीक आपला तयार झालेला आहे. तर या ठिकाणी मी तो थोडंसं आपण याला चमच्याने सैल करून घ्यायचं आहे आणि ताटामध्ये तुम्ही एक तरी या चिकाला तिंबून घ्यायचं आहे, हाताने मळून घ्यायचं आहे. नाही म्हटलं तर डायरेक्टली तुम्ही मिक्सरच्या जारमध्ये घालून याला बारीक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट असा हा चीक तयार झालेला आहे. तर आता याला मी आधी तर एका ताटामध्ये मी हे सर्व पीठ जे आहे, जे चीक आहे आपण तयार केलेलं ते ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर दोन मिनिटासाठी तुम्ही याला एकतर तिंबून घ्यायचं आहे, नाही म्हटलं तर एका मिक एका मिक्सरच्या जारमध्ये याला दोन मिनिटांसाठी फिरवून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी दोन्ही पद्धतीने तुम्हाला चकल्या करून दाखवणार आहे. तर निम्मं पीठ जे आहे मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि याला दोन मिनिटांसाठी तिंबून घेतलेलं आहे आणि निम्मं पीठ जे आहे ते मिक्सरच्या जारमध्ये घातलेलं आहे आणि याला मी दोन मिनिटांसाठी फिरवून घेतलेला आहे. तर दोन्हीसुद्धा पद्धतीने तुम्ही चकल्या याच्या करू शकता. जी पण पद्धत तुम्हाला सोपी पडेल ती तुम्ही वापरायची आहे. तर तुम्ही डायरेक्टली जरी हे पीठ सोऱ्यामध्ये घातलं तरी याच्या गुठळ्या होत नाहीत. या ठिकाणी सोऱ्याला मी चकलीचा साचा बसवून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता आपण पीठ घालून याच्या चकल्या तयार करायच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पीठ पाहू शकता किती पांढरं शुभ्र असं चीक याचं तयार झालेलं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही चकल्या कराल याच्या चकल्या बिलकुल तुटणार नाहीत आणि वाळल्यानंतर अगदी कडक अशा चकल्या तयार होतील, ज्या की तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ज्यावेळेस मी सोऱ्या चालवतीये अगदी स्मूथली या चकल्या पडत आहेत. मला जास्त मेहनतसुद्धा करावी लागत नाही आणि याच्यामध्ये गुठळ्या वगैरे काहीही झालेल्या नाही. तर निम्मं पीठ जे आहे मी नॉर्मली हाताने तिंबून घेतलं होतं आणि निम्मं जे आहे मिक्सरला लावून घेतलं होतं. तर या सर्व चकल्या मी कडक उन्हाळा उन्हामध्ये दोन दिवस वाळवलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी कडक अशा या चकल्या तयार झालेल्या आहेत. मी हाताने प्रेस केलं तरी सुद्धा या चकल्या तुटत नाही आहेत आणि एकदम पांढऱ्या शिपट अशा या चकल्यांना कलर आलेला आहे. आणि तळल्यानंतर तुम्ही याचा याच्यामधील फरक पाहू शकता. तळल्यानंतर सुद्धा साधारणपणे चार ते पाच पट या चकल्या फुगतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी कडक तेलामध्ये मी या चकल्या तळण्यासाठी घातलेल्या आहेत आणि ज्यावेळेस तुम्ही चकल्या तळण्यासाठी घालताय त्यावेळेस याचं साईज तुम्ही पाहू शकता. तळल्यानंतर साधारणपणे चार ते पाच पट या चकल्या फुगतात आणि खायला सुद्धा खूपच चविष्ट लागतात. तर या ठिकाणी सर्व चकल्या मी जवळपास तळून घेतलेल्या आहेत आणि या चकल्या ज्या आहेत तुम्ही वर्षभर स्टोअरसुद्धा करू शकता, ज्या अगदी कमी मेहनतीमध्ये आणि एकदम परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. तर तळून झाल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला दा-, याच्यामधील फरक दाखवते. हे पहा, ही न तळलेली आणि तळलेल्या चकलीमध्ये किती जास्त फरक आहे. तर ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि त्याचबरोबर जर चॅनलला अजून नवीन असाल तर लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या सर्व तळलेल्या चकल्या तुम्ही पाहू शकता पांढऱ्या शिपट आणि किती परफेक्ट तयार झालेले आहेत. तर रेसिपी तुम्ही सुद्धा ट्राय करायला विसरू नका.